काय हो बाप्पा, कशी बसली न कशी नाही तर तू निर्मला बाई? हा बरं वाटते का हो बाई तुले आता? हो अय निर्मला बाई, काय म्हणे हो डॉक्टर गिक्टर? आ काय म्हणे हो? आ लय जास्त दुखून राहिलं का हो बाई ते वालं? काय सांगू आता, लाव कंबर लय दुखून राहिली बिचारी, माहित नाही टचकली का तर माईवाले वाटते बिचारी, लय दुखून राहिली हो, लय जोरात पडली ना हो या पोट्ट्या. हे पोट्ट ना थांब रे थांब रे केलं नाही थांबलं ना लाईक वानाचं. आ त्याची गाडी समोर हे करत होत ते. आई बरोबर बस बरोबर बस करत नाही मला. अरे थांब रे म्हटलं, थोडस पदर घेऊ दे म्हटलं मला समोर. हा तेवढ्या मनात अशी हे करायला गेली, उ- म्हणजे साडी काढायला गेली, मीच गंडनली बिचारे खाली बबिता. डॉक्टर म्हणे एक जरा काढा लागते म्हणे आता. लय दुखून राहिलं बबिता, खूपच दुखून राहिलं. माय व तू अशी लढत तर मला कसं तर लागून राहिलं व. आ बाई, आ लय बेकार वाटून राहिलं तू अशी लढून राहिली तर मले. माई बहीण अशी लढून राहिली आणि मला चांगलं वाटन का बिचारे? आ मी गेलीच नाही बिचारे आज कामाले. मग मला माहीत पडलं आणि त्यानं सांगितलं, तसंच थैला नेऊन घरात ठेवून दिला आणि चालली आली बाई तुले पाहाले. तर म्हणे दवाखान्यात गेली म्हणे. आ अन तसंच घेऊन गेले वाटते ना तुला ऑटोत टाकून. ऑटोतच गेलो होतो, ऑटोतच टाकून नेलं होतं. मला चालणंच नाही, उठणंच नाही वय. आणि तिनं पकडलं, कौसुबाईने एका साईडनं पकडलं, सूरजनं पकडलं, टाकलं बिचारे ऑटोत आणि नेलं.
किती वेळा म्हटलं आ त्या पोट्ट्याच्या गाडीवर बसू नको बसू नको, ते वालं वजन आहे जास्त. हा त्या पोट्ट्याने बरोबर चालवतं नाही, त्याच्यातले त्याच्यात तू ते एका साईडनं बसतं तर ते पोट्ट हे करते. त्यानं मला त्या दिवशी म्हणलं होतं, पण तू लय शौक करतो त्याच्या गाडीवर जाऊन बसायची. हा ऑटोचे पैसे वाचवासाठी चुपचाप ऑटोनं जाऊ ना, हाय ना आपल्या घरी एवढं मोठं. हा मग काय नाही त्या ये- गाडीवर गेली तू. हा ऑटोनं जायचं होतं ना दवाखान्यात जायचं होतं तुले तर. हा काय कंबर दुखते कंबर दुखते करे ऑटो नाही जाती.
आता मला का माहिती मी अशी पडेन म्हणून. मायाला पदर काढायला गेले तर तोलाच गेला खाली, गंडलूनच गेली मी, पटकन खाली पडूनच गेली. पहिलेच माई कंबर दुखत होती, आता माहित नाही लय दुखून राहिली ती सूरजचे बाबा.
होयन बरं होयन, औषध गिौषध दिलं असं ना त्यानं, गोळ्या पाणी दिलं असं ना काही ना काही डॉक्टरनं. हा मी तड तड घरी आलो. हा मला फोन आल्याबरोबर लगेच फोन आला त्या याचा सुरतचा, आणि मी तड तड घरी आलो. त्या बहीण माय बिन काय झालं म्हणलं इले, धक्कन जीव झाला मायावाला, धक्कन जीव आले. हा दवाखान्यात नेलं म्हटल्याबरोबर आईले दवाखान्यात नेलं म्हणे ते पोट्टात धक्कन जीव झाला मायावाला.
बाई दाबून गिबून देऊ का थोडस कंबर तुईवाली? आ आयडेक्स ना आयडेक्स लावून थोडस चुरून देऊ का? आ बरं वाटन ना तुले. गोळ्या गिया घेतल्या का नाही? घेतल्या माय, गोळ्या घेतल्या, गोळ्या घेतल्या. दाबून नको देऊ हो बाई बबिता, हातच लावू देत नाही हो, हातच नाही लावू देत. ते वाली रोशनी म्हणे आई दाबून देऊ का थोडस.
दाब बाई म्हटलं, तिनं हात लावल्याबरोबर असं डग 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 करायला लागलं का नाही. राहू दे म्हटलं, तो दाबून नको देऊ, लय दुखू राहिलं ते. मुका मार लागला तो मुका मार. मार नसन लागला तर काय, एवढी मोठी बाई तू गाडीवरून धपकन पडली म्हटल्यावर कमी लागलं असन का हो बाई तुले? हा हो व? आ हड्डी टचकली का काय टिचकली काय माहित का बापा. एक्सरा काढत काढला नाही का मग? नाही काढला, पहिले गोळ्या घेतो म्हटलं, गोळ्यानं बसलं तर बरं, नाही तर मग एक्सरा काढायला जाईन. डॉक्टर म्हणे या गोळ्या घ्या म्हणे, पा म्हणे, जर बसलं तर पाहिजे म्हणे, नाही तर एक्सरा काढायला ये जा म्हणे.
थोडी उठून गिटून बस ना, उठून बस ना, बरं वाटन ना. हो.
अशीच बरी आहे मी, अशीच बरी आहे. मला असं एका कडावर राहू द्या.
घर बसले आणलं ना आता दुखणं हे. हा घर बसले आणाले कायलेच बसली गाडीवर न कायलेच नाही. ऑटोचे पैसे त्या बहीण मायबीन तर माया जोडून घेऊन जाती ना. हा तुला काय घरी कमी आहे काय हो? हा पैसे वाचवायचं का, पैसे वाचवायचं काय, पण ते याच्यात नेऊन टाकतो हो पैसे. हा वर तर घेऊन जाशील काय पैसे? हा बहीण मायबीन तर हा आपण वेगळ्या तालात राहतो, या बाईचं वेगळं.
माहिती आहे भाऊजी कसा बोलते आहे, म्हणून या माणसाचा कधी कधी राग येते मला. कशी पडली हो बाई तू? असं म्हणजे ना अं, अशी पाठीवर पडली का तोंडावर पडली, कशी पडली हो? माय डुंगणाच्या बारावरच पडली व, तोंडावर नाही पडली, डुंगणाच्या बारावरच पडली, अशी धपकन खाली पडली. कौसुबाईनं उचललं बिचाऱ्यानं. मला नाही वाटत बाई तुझी हड्डी गिड्डी टचकली असन म्हणून बाई. आ नाही तर टचकली असती हड्डी गिड्डी तर डॉक्टर पाहिल्याबरोबरच एक्सरे काढायला लावते ना. आ त्यानं पहिले गोळ्या गिया दिल्या आणि जास्तच जर असन तर मग म्हणत असन एक्सरे काढा. नाही मला वाटत नाही, पण अं, ये न तुझ्या जाग्यावर बाई. आ गोळ्या पाणी घेत राह आणि चांगली हे कर. आ थोडीशी मालिशवाली लाग लावतो बाई ग- बाई. आ दोन चार दिवस गेले म्हणजे आ आणि मग एक मालिशवाली त्यानं कमी पडन बाई, मुका मारा असन तर. पाहतो आता काय होते तर पाहतो. आणि हे कुठं गेली वा रोशनी? आ रोशनीले म्हटलं चाय मान चाय मान, तर कुठं गेली? थांब, मी देतो मांडून. अहो, रोशनी पोरीले पाहून राहिली व, तेवाली पोरीले पाहून राहिली, तिची पोरगी नाही थांबून राहिली म्हणून तर तिले बाहेर फिरून राहिली ते एकटी. ते म्हणे चाय मांडतो म्हणे मावशी म्हणे बसा म्हणे, पण ते पोरगी राहून नाही राहिली ना. मी आली अंदर तुले पाहाले. थांब देतो मांडून मी, थांब बस. पाहिजो बाई, आ घरात थोडंसं लक्ष ठेवजो. आ काही नाही होई, एखादी दिवस नाही गेली केक करायला तर एवढं मोठं घर त्या भरोशावर सोडून राहिली मी. आ आता आम्हाला एक दिवस लागते का दोन दिवस लागते, आज तर येणं होणार नाही. हा पण उद्या काय माहिती येणं होते का. आता ते पोरगी पळालीच म्हणते, कोणी आहे नाही त्याच्यासोबत. आ कुठं गेली काय गेली ते साथी. आ लग्नात आली होती का नाही श्वेताच्या, तर वाटेच मला निस्ती फोनवर निस्ती फोनवर आ निस्ती फोनवर होती. आ लग्नात आली तर पाहिलं मी तिचे रंग रूप. आ पण आता आपण म्हणतो नाही तिच्या मायले. आ सकाळीच फोन आला त्या सासऱ्याले बहिणीचा, आ सकाळीच फोन आले. आ मार उड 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 करे माई ननद. आ माई साथी माई साथी माई साथी घे म्हणा, गेली भुरकून उडून तुही साथी पाहिजे लोक. आ आता त्या पोलिसासोबत बोलायले की त्या सासरा बरा बोलते, आ चांगला बोलते, आणि तिथं लोकही ओळखीचे आहे त्या सासऱ्याचे. आ फिल्डिंग फिल्डिंग लावा लागत, सापडली तर सापडली पोट्टी बाई. आ हे बरबाद व्हायच्या पहिले जिंदगी बरबाद एकदाची गेली आणि मग काय फायदा हो बाई ते. आ उठून पळालेल्या पोरीचं काय भलं होत असते काय हो बाप्पा? चांगला निघाला तर चांगला, नाही तर मग काय? आ काही फायदा नाही बाई ते. हा जातो बाप्पा मी आता, एक दोन दिवस लागते का किती दिवस लागते तर माहित नाही. आ आणि राणे बरोबर पाहिजे त्या पोट्ट्याले बरोबर, आपल्या सागऱ्याले आणि इले संधीले. आ संधीसोबत जास्त बोलू नको तू. हा तिले पाहिजे लक्ष ठेवतो तिच्याकडे, आणि फोनवर बोलते का तर पाहिजे बाप्पा. हा नाही नाही आता तिचं फोनवर आपल्या संधीचंही बोलणं बंद करावं लागते. मैत्रीण मैत्रीण करते, काही पोट्ट्यावर भरोसा ठेवता नाही येत आता. मैत्रीण मैत्रीण करून इकडे देते आपल्याला चाटा.
काय झालं आई व? काय झालं? काऊन संध्यानं काय केलं?
अरे काही नाही केलं संध्यानं, संध्यानं काही नाही केलं. हे आपली साथी नाही का, तर आता पोट्ट्या पट्ट्याचा भेव लागते म्हटलं. मैत्रीणसोबत मैत्रीसोबत करते म्हटलं आणि भलत्यासोबत बोलत राहते. हा आणि माय बापाले कधी असं झाकी पाडते तर काही माहीतही नाही पडत. हा आता ते साथीचं गेली ना ते पोरगी कोणासोबत गेली ना कोणासोबत नाही आणि काय माहित का बाप्पा. इले लक्ष ठेवजो म्हटलं तिच्याकड, आ संधीकड लक्ष ठेवजो म्हटलं. आता ना ऐकन तर लक्ष ठेवीन, ऐकनच नाही तर कुठं लक्ष ठेवीन. आ
आणि बाबा बोलवत आहे ना मग. हा बॅग घेऊन अंगणात आहे उभी ना, मला म्हणते त्या मायले बोलाव त्या मायले बोलाव, आणि तू इथं काय करू राहिली तर जा ना मग. हा अजून बस घीस निघून जाईन मग.
मोठी घाई आहे रे मला पाठवायची. आ घाई राहिले जाणं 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 करता.
अरे <laughs> अहो तू अशी उलटी काऊन बोलतो बाई? अहो बस चालली जायन, बाबा घाई करून राहिले, नाही जात असेल तर नको जाऊ, माय काय जायन. हा मी काय तुले पाठवू? <laughs> काय आई तू संध्याची काळजी नको करू, पाहतो मी संध्याकाळी देतो लक्ष, मी आहो ना एवढा मोठा.
तू आहे तुला स्वतःच्या मतानं केलं. आ तू नुसतं उठून पळून आणली पोरगी आणि मी आहे मानते मी. माझे बस आहे बाई आल्या आई तर. <laughs> कधी कधी रागही येते आणि कधी कधी आसाही येते याच्या बोलण्याचा, काही बोलते.
बा तुला जात असेल तर जा, नाही जात असेल तर नको जाऊ बा. हा तुला नाही जायचं का नको जाऊ, जाऊ दे, मी बॅग घरात घेऊन येतो.
चालली ना चालली ना, निघालाय का त्या बाप बहिणीच्या घरी जाले म्हणून मटक मटक करते त्या बाप.
आता बाबाचं राहिलं का काढायचं तुझ्याला? <laughs>
चाल बापा चाल, त्या बाप तिकडे वाट पाहतो संध्या मला शिवा नाही तर दोन तीन अजून. चाल पाहिजा रे दोघे दोन घरी रे, बरोबर पाहिजा.
हो पाहतो पाहतो
बोलले काय हो तुम्ही आई सोबत? काय म्हणे आंब्याच्या रसाले कधी आणतो म्हणे मग शेताच्या आई बाबाले?
म्हणे ना बाई, एकादशी होते म्हणे आणि मग आणू म्हणे एक दोन दिवसानं. हा आणि ते राणीले आणू म्हणे, तिच्या नवऱ्याले आणू म्हणे, नंदीले आणू म्हणे, साड्या आहे म्हणे दोन माझ्याजवळ, कपड्याचं काही टेन्शन नाही म्हणे आई, पोरीले घ्या लागन म्हणे त्या आपल्या शेताच्या बहिणीले नाही का, घेत बसन श्याम्या. हा श्याम्या घेत बसन ना मग तेवढ्या पोरीले कपडे.
कपड्याचं जाऊ द्या व, पण अन्न महत्वाचं आहे ना. कपडे होय ना सोयान, कपड्याचं काय तेवढं हाय. आई जवळ चांगल्या साड्या आहे, चांगल्या चांगल्या साड्या आल्या आईले. मग मी म्हटलं दोन साड्या काढून द्या म्हटलं मले, तर नाही दिल्या तुमच्या बुडीनं. अशी बुडी आहे तुमची. मग द्या म्हटलं दोन साड्या, तर नाही म्हणे. हा ते असतं जवळ आहे हो म्हणे, अशी म्हणे. माय तर रागच करते बापा तुमची माय काऊन तर.
काही लावतो तू त्या काही राग करून होती, काही मा मायले बदनाम करतो निसती.
जा बापा, तुम्हाला खोटंच वाटते, खोटं वाटाले. आजी आंबे गिमे आणले नाही का मा? उद्या एकादशी आहे, उपास आहे, आंबे गिमे घेऊन या लागत होते थोडेसे. आ थोडेसे काही केडो मेडो घेऊन या लागत नव्हते का तुम्ही? काहीच नाही आणलं? असेच आले खाली हातून तिथं आपल्या सिटीतून आले तर.
ते हो गड्या, माय तर लक्षात राहिलं नाही हो. हाय आता काय करू? थांब थांब, श्यामे हाय, श्यामे हाय शिटीतच आहे तो, याचच आहे श्याम्या, त्याच्याजवळ पाठवतो. थांब फोन करतो मी त्याला.
पाडावानाचे राहू दे आता. केला त्या शेतानं फोन आ श्याम भाऊजीले. तुम्ही हात हलवत आले ना तेव्हाच समजली काही आणलं नाही बा म्हणून. आ ते शेता म्हणे दोघे जण सोबत सोबतच आनंद म्हणे, ताई म्हणे, आ भाऊ आनंद म्हणे आणि श्यामजी आनंद म्हणे. हा मग डबल डबल होईन म्हणे, त्याच्यापेक्षा थांबा म्हणे. हा तर थांबली तर तुम्ही तर हातच हलवत आले जी. हा पाहिलं तुम्हाला तर हातात काहीच नाही तुमच्या. हा हे सोय का जी उपास तापास पकडायचा आणि काही आणत नाही तुम्ही बायकोसाठी.
अहो, डोक्यातून निघून गेलो छाय मायावाल्या, नाही राहिलं लक्षात. च्या बहीण कामावर सतरा कामावर राहते मला. हा निघून गेलो डोक्यातून. आणि जाऊ दे, को मीनच आणलं पाहिजे का? हाय ना आता तो श्याम आहे म्हणते शिटीत गेला म्हणते त्या पोरीनं फोन हा शेताला, मग आणन ना आता, मीनच आणलं पाहिजे का?
अरे वाटलंच तरी तुम्ही असेच म्हणाल म्हणून, असेच म्हणाले. कवा तरी आणलं होतं जी तुम्ही बायकोसाठी अंगवणी ना, अंगवणी ना आणाले. जाऊ द्या तिकडं.
छाये तू ना अशीच करतो कधी पण. असं नाही का नवरा कामावून आला तर चाय मांडायचं थोडस पाणी द्यायचं, हा शिकवलंच नाही त्या बापानं हे तुले.
बापानं चांगलं शिकवलं म्हणून तर आहे जी इथं तुमच्या जवळ, नाही तर काय असती, नाही तर पाहत नाही का लोक. हा बायका चांगले चांगले नवरे असून कोणी ड्रम मध्ये टाकते कापून, हा तर कोणत्या कायच्यात टाकते कापून, हा तर कोणी नेऊनच अं, कुठे हे करते. हा तुम्हाला तशीच बायको पाहिजे होती एखादी, तेव्हा समजलं असतं.
तसंच होत असते चांगल्या पुऱ्याचं, तसंच होत असते, म्हणून चांगलं नाही राहिलं. हा चांगलं जर राहिलं तुमच्यासोबत चांगलं वागलं ना तुम्ही डोक्यावर बसता पटकनच, डोक्यावर बसाली. जाय बाय आण चाय बनवून एक काप सळकीन धरून एक काडी घेईन ना.
मोठे सडकणार झाले हो तुम्ही सडकीन तर. या बरं इकडे काढी घेऊन सांगतो, झाडूच घेतो चांगली धरून. हा बाकीच्या बायासारखं नाही समजा तुम्हाला.
बनवतो थोडासा गोड बनवतो चाय. हा मार फिका फिका बनवते चाय तो, फिका बनवाले नाही साखर राहत त्यावाले चायमध्ये का नाही काही राहत.
तेवढी तेवढी गोणीत देतो टाकून. थांबा आता, तुम्ही आणलेली बंदीच्या बंदी पेत बसा गोडच्या.
त्या बहीण उलटीच झालती का रे पैदा ये सारखं म्हणलं का उलटच लागते इले.
उलट्या माणसासोबत उलटच बोला लागते, उलट बोलाले तुम्ही कोणते असे सारखे आहे जे?
अरे कर चाय पाहिजे.
नाही तुमच्या सुनील तर माहित आहे ना संजी, तिची माय पडली म्हणून. निर्मलाबाई आज ज्योतीले तर माहित आहे ना संजी.
नाही ना माय, औरंगाबादले आहे ना ते दोघे जण, मित्राच्या लग्नाला गेले ते हो, तिले घेऊन. मग स्पेशल कारच केली तर त्याच्यातच नेलं. हा आज येणार आहे संध्याकाळी. आता मी म्हटलं बाई ते सांगीन तर घाबरण म्हटलं, पोरगी अशा ह्याच्यात आहे. हा एक तर पहिलेच दिवस आहे तिले. हा आता पाचवा संपला, सहावा लागला तिले ना, अशा ह्याच्यात सांगून जा आहे का नाही, घाबरल्यासारखी नाही होईन का ते, म्हणून सांगितलंच नाही तिले. हा.
नाही बरं केलं म्हणा, बरं केलं नाही सांगितलं तर बरं केलं, आल्यावर माहीतच पडत. चल ना मग, चालता का तर मग आणि पाहिले भेटलं नाही बायाच्या घाईनं. चल ना बबिता तर आलीच नाही आज. हा निर्मलाबाई लागलं तर तिचं जाणंच कॅन्सल झालं. चल.
ना येऊ ना लवकर पाहून हो. हा मग मला स्वयंपाक पाणी करा लागते, कितीक लागलं आणि कितीक नाही तर काय माहित का बाई. हा अशी कशी बसली तर निर्मला बाई.
कोणता येणार आहे, थांब म्हणे मले थोडेसे थांबा म्हणे कौसुबाई, मी येतो म्हणे पाहाले. हा काय माहीत का अटकली कुठं तर. ते पाय ते पाय येऊन राहिली, ते पाय ये ना वा लवकर लवकर ये ना बिचारे, जाऊ ना आता संध्याकाळी होऊन राहिली ना, एक तर वावरात लय उशीर झाला बापा. ये
आली हो आली, बुड्याले चाय बनवून दिला ना बिचारे. आली ती आली ना जी, आली ना आजी गेल्याबरोबर बुड्याचं ढोमणं मांडून ठेवावं लागलं ना चायचं माय मले. आ आणि राणीचा बापही आला, दिला दोघाले चाय मांडून. आणि मी म्हटलं गाईन घे जा आता म्हटलं, द्या म्हटलं बुड्याले बिन तुम्ही घ्या म्हटलं, मी येतो म्हटलं निर्मला बाईले पाहून म्हटलं. तर काहून म्हणे, मी म्हटलं पडली मग आणि लय जोरात अशा वावरात जायच्या घाईत म्हटलं ते पडून गेली म्हटलं पोराच्या गाडीवरून. हा तर ते म्हणे मी येतो, तर मी म्हटलं थांबा आता मला येऊ द्या आणि मग जा जा म्हटलं तुम्ही चला जाऊन पाहून येऊ
ना. मग स्वयंपाक पाणी करावं लागते, चाल ना पाहून येऊ ना, पाहिल्याशिवाय बरंही वाटत नाही ना. चाल होय समोर.
आम्ही चाललो बा आता निर्मला बाईले पाहिले कितीक लागलं आणि कितीक नाही तर काय माहित का बापा, एवढी मोठी बाईच पडली आता ते धपकन खाली. हा तर पाहिले चाललो. तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, हा सबस्क्राईब करा. मात्र लाईक करत जा, कमेंट करत जा, सबस्क्राईब करा, शेअर करा लवकर लवकर. हा झाले पाहिजे आपले हजार पूर्ण. हा आता थोडेसे राहिले, आता नऊशे झाले, अजून शंभर राहिले व्हायचे. तर म्हणून म्हटलं करा लवकर लवकर. हा सपोर्ट करा बा. हा थोडासा करा आता. हा थोडं मग उद्या भेटू आता आपण. हा आता घाईस आहे तशी. हा जातो स्वयंपाक पाणी करा लागल.
चल लवकर लवकर चंदा चल बरं. हा मग नाही का माझ्या घरचा माणूस लय घाई करते बापा जेवाले, लगेचच जेवायला पाहिजे त्याले सात ना आठ वाजता. चल
आता पट्टा पट्टा.
ज्योतील नसन माहीत हो. आ कौसुबाई
नाही सांगितलं व नाही सांगितलं, आल्यावरच सांगीन बापा आता. हा अशा ह्याच्यात कुठं घाय बरं ते पोट्टी म्हणून नाही सांगितलं.
नाही बरं केलं बरं केलं, सांगूच नका तिले. कधी येणार आहे जी, कधी येणार आहे तुमची सून? आ
संध्याकाळी येते ना व, दोन तीन वाजेपर्यंत येणार आहे. उशीरच होईन त्याला आले माहिती एवढ्या दुरून. हा उशीरच होईन, आज बसून राहिले ते तिथून.
हो का हो माय, बरोबर ये जो म्हणा बापा तिले, रात्रीचा वेळ आहे.
नाही हे आहे ना कार येते दोघे जण, कार केली ना त्यानं या ना भाड्यानं.